मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ भाग 11 पाहणार आहोत. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द आपल्याला बनवायचे आहेत. यामध्ये पहा, पाकळ्यांमधील अक्षर आणि मध्यभागचं अक्षर घेऊन योग्य पद्धतीने आपल्याला शब्द बनवायचे. चला तर मग, मध्यभागी अक्षर आहे ग आणि पाकळ्यांमध्ये आहे बा, ना, सा, डा, रा आणि शेवटी ता. क्रमाक्रमाने पाकळ्यातील एक अक्षर आणि मधला अक्षर घेऊन हा शब्दखेळ आपण पूर्ण करूया. चला तर मग, सर्वात सुरुवातीला अक्षर घेऊया बा आणि ग. यापासून शब्द होईल बाग. बा आणि ग बाग. त्यानंतर ना आणि ग नाग. बाग आणि नाग. त्यानंतर पहा, पुढचे अक्षर घेऊया. पहा, सा आणि ग यापासून शब्द तयार होईल साग. नंतर आहे डा आणि ग यापासून शब्द तयार होईल डाग. परत एकदा पहा, सा आणि ग पासून साग आणि डा आणि ग पासून डाग. पहा, आता पुढच्या अक्षरांपासून आपण शब्द बनवूया. रा आणि ग शब्द तयार होईल राग. ता आणि ग शब्द तयार होईल ताग. रा आणि ग पासून राग आणि ता आणि ग पासून ताग. यानंतर आपण या दिलेल्या सर्व अक्षरांपासून पुन्हा एकदा 6 शब्द बनवून घेऊया. पहा, सुरुवातीला आपण घेऊया बा आणि ग. बा आणि ग पासून होईल बाग. त्यानंतर ना आणि ग पासून होईल नाग. त्यानंतर सा आणि ग पासून होईल साग. त्यानंतर डा आणि ग पासून होईल डाग. त्यानंतर रा आणि ग पासून होईल राग आणि सर्वात शेवटी ता आणि ग पासून होईल ताग. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.